नववर्ष नवा संकल्प, कसा असेल राजकीय संघर्ष? सात पक्ष सात शहराध्यक्ष, खुली चर्चा तीही निष्पक्ष. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. आजच्या या भागामध्ये सात पक्ष सात शहराध्यक्ष या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत पुण्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. मानकर साहेब, आपलं या ठिकाणी खूप खूप स्वागत आणि सरकारनामातर्फे नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
भाऊ, नववर्ष आहे, नवे संकल्प पण आहेत आणि नव्यानं होऊ घातलेल्या निवडणुका देखील याच वर्षात आहेत. त्यामुळे पहिल्यांदा अर्थातच लोकसभा, नंतर विधानसभा आणि मग पुढच्या वर्षी कदाचित महापालिका. पण एक शहराध्यक्ष या नात्यानं तुमची मुळातच या शहरावर पहिल्यापासूनच कार्यकर्त्यांमध्ये जी पकड आहे किंवा पक्ष बांधणी म्हणून, म्हणजे उपमहापौर म्हणून देखील तुम्ही काम केलेलंच आहे. त्यामुळे आता अजितदादांनी तुमच्यावर दाखवलेला विश्वास आणि तुमच्या खांद्यावर आलेली जबाबदारी याची पहिली निवडणूक कुठली असेल तर ते अर्थातच लोकसभा. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा सांगा आम्हाला की कशी रणनीती आहे.
हे पहा, छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनामध्ये स्वराज्य निर्मितीकरता मावळ्यांची जपणूक करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं. म्हणजे हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं आणि तेच काम मी या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं करतोय की बाबा अजितदादांचं स्वराज्य हे अखंडितपणे टिकून राहावं आणि त्यांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये ह्या मावळ्यांचं योगदान असावं ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निश्चितपणाने आणि ती जबाबदारी घेतल्यानंतर ते काम मी खऱ्या अर्थानं करतोय. संघटनात्मक काम करण्याचा अनुभव मला गेले 35-40 वर्षापासून तसा आहे, परंतु सध्या स्वतः अध्यक्ष असल्यानंतर असणारी जी जबाबदारी ती खऱ्या अर्थाने एक वेगळ्या पद्धतीने पेलण्याचा माझा प्रयत्न ह्या ठिकाणी चालू आहे. मी अध्यक्ष झाल्यापासून जुलैमध्ये मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, आजपर्यंत अख्ख्या पुणे शहरामध्ये कुठल्याच पक्षाची एवढी मोठी कमिटी झालेली नसेल कार्यकारिणी. माझी कार्यकारिणी साधारण 1538 लोकांची कार्यकारिणी आहे.
नक्कीच, म्हणजे आजही पुण्यात असं म्हटलं जातं जिथं दीपक भाऊ तिथं कार्यकर्ते. हे काय म्हणजे याच्या मागचं गणित काय नेमकं?
तर आपण ह्या कार्यकर्त्यांशी प्रेमाचं नातं आयुष्यभर जपलेलं आहे. म्हणजे त्यांच्या सुखदुःखामध्ये कुठं ना कुठं तरी माझा वाटा त्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे आणि याची जाणीव कार्यकर्त्यांना ही निश्चितपणाने आहे. त्यामुळे संघटना बांधायला मला खूप चांगल्या पद्धतीने संघटना बांधता आली आणि आता मी माझ्या संघटनेमध्ये साधारण 29 सेल केलेले आहेत. मग अनेक जाती धर्माचे असतील, मुस्लिम समाजाचा असेल किंवा त्या ठिकाणी अल्पसंख्याक, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण ज्यावेळी काम करतो, अनुसूचित जमातीसाठी असेल, डॉक्टरांचं सेल असेल, क्रीडा सेल असेल, असे अनेक सेल माझ्या या संघटनेमध्ये आहेत की ज्याच्यामुळे प्रत्येकाला कुठं ना कुठंतरी गतिमान करण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्याचा माझा प्रयत्न अजितदादांच्या माध्यमातून हा केला जातो. आणि संघटना मजबूत करत असताना कार्यकर्त्याची दुःख देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करत असतो. केवळ त्यांचा वापर करून घ्यायचा नाही, कारण की संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्ता हा खऱ्या अर्थानं पक्षाला बळ देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये करत असतो. मग हा कार्यकर्ता जर जिवंत राहिला तर पक्ष खऱ्या अर्थानं मजबूत राहू शकतो, याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आहे. त्यामुळे ही संघटना बांधत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, तळागाळातल्या कार्यकर्त्याला मी विश्वासात घेऊन ही संघटना बांधण्याचं काम या पुणे शहरामध्ये करतोय.
नक्कीच भाऊ, आता तुमच्या खांद्यावरची जबाबदारी आहे ती खरी म्हणजे त्या राष्ट्रवादीची, ज्या राष्ट्रवादीचं नेतृत्व आता स्वतः दस्तूर खुद्द अजित पवार करतायत आणि त्या गटासाठी तुम्ही खूप प्रयत्नशील आहात. नुकताच आपण संयुक्त मेळावा देखील झाला, त्या मेळाव्यात देखील अजित पवार गटाची ताकद त्या दिवशी तिथे दिसून आली. पण आता पहिली जी इलेक्शन म्हणजे लोकसभेची, म्हणजे आत्ता आपण जर पाहिलं तुमच्या पक्षाशी संबंधित जर आपण विचार केला तर पुण्यात अजूनही राष्ट्रवादीचा खासदार काही मिळालेला नाहीये. तर ही पहिल्यांदा संधी आहे का की या संधीचं सोनं आता दीपक भाऊ यांच्या माध्यमातून होईल?
एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आता याच्यावरती क्लेम BJPचाच आहे, कारण पूर्वीचे खासदार त्यांचे गिरीश बापट या लोकसभा मतदारसंघामध्ये होते. आता या महायुतीमध्ये कोणता निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील हे आता आपण काय सांगू.
पण आपण पोटनिवडणुकीच्या वेळी क्लेम केला होता की बाबा चला मी पण इच्छुक.
हा, पोटनिवडणुकीच्या वेळी मी क्लेम केला होता, परंतु त्यावेळची राष्ट्रवादीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची वेगळी आहे. आणि पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना शेवटी आपण अजितदादा आम्हाला काय संदेश देत आहेत त्याच्यावरती संपूर्ण खेळ डिपेंड आहे.
नक्की, पण तरी भविष्यात राष्ट्रवादीचा खासदार हा पुण्याला असला पाहिजे अशी.
आणि आता एक लक्षात घ्या, असायला पाहिजे, होणार या सगळ्या गोष्टी नुसतं चर्चेमध्ये घेण्यापेक्षा प्रत्यक्षात काय होणार आहे ह्याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली की आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना पाठबळ देण्याचं काम या महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात करायचं, ही भावना आमच्या तिन्ही पक्षांची निश्चितपणे. मग दादा असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतील, आदरणीय त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस जे असतील आपले उपमुख्यमंत्री, या सगळ्यांनी ठरवले की बाबा मॅक्झिमम सीट या महाराष्ट्रातून लोकसभेसाठी जायला पाहिजे. समजा 48 सीट तर 48 सीटच यायला पाहिजेत, असा संकल्प या मंडळींनी केलेला आहे. मग आपणच आपलं काहीतरी घोडं पुढं करायचं आणि काहीतरी वेगळं मागणी मानायची, तर त्याच्यापेक्षा नेते मंडळी जो आदेश देतील, उद्या समजा ठरलं यात नेते मंडळी की बा पुण्याची जागा राष्ट्रवादी येईल, तर मग तसं जर ठरलं तर Deepak Mankar हे इच्छुक निश्चितपणे असतील त्यावेळी.
नक्कीच. थोडंसं आता आपण विधानसभेकडे पण वळूयात. कदाचित ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्याही लागू शकतात आणि त्याची मुदतही संपत आलेली आहे. विधानसभेच्या बाबतीत जर आपण राष्ट्रवादीचा विचार केला, म्हणजे 1999ची स्थापना होती आपली, त्यामुळे ठीक आहे त्यावेळी कोणी आलं नाही. पण 2004ला मात्र आपण दोन ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आणि आमदार पण निवडून आले, म्हणजे हवेलीतून विलास लांडे असतील किंवा भावनेपेठेतून कमल ढोले पाटील.
वडगाव शेरीला आपण 2009ला बापूसाहेब पाठारे पण आले आणि 2014ला मात्र आपला एकही आमदार आला नाही, पण 2019ला आपण वडगाव शेरीतून सुनील टिंगरे आणि हडपसरमधून चेतन तुपे आले. यंदा मात्र राष्ट्रवादीला जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न दीपक भाऊ शहराध्यक्ष या नात्यानं करणार होते.
100% करणार ना, कारण मॅक्झिमम मतदारसंघाचा जो आमदार असेल त्या मतदारसंघामध्ये आपलं अस्तित्व, आमचं तर सगळ्या मतदारसंघामध्ये अस्तित्व आहे राष्ट्रवादी अजितदादा गटात. आणि ॲक्च्युली आपण जर पाहिलं तर संपूर्ण पुणे शहर, पुणे जिल्हा हा दादांचं पालकत्व आज दादा त्यांनी घेतलेलं आहे पालकमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून देखील. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना असं कार्यकर्त्यांना वाटतं की अजून एक दोन मतदारसंघ देखील आपल्याला जर मिळाले या महायुतीच्या ह्याच्यामध्ये तर आणखी चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतो. सर्वसामान्य लोकांची कामं करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, तर खऱ्या अर्थानं साध्य होईल असं मला वाटतंय. पण प्रयत्न आमचा हा राहील की अजून 2 मतदारसंघ आपल्याला या पुणे शहरामध्ये मिळतील का याचा प्रयत्न.
म्हणजे जास्तीत जास्त जागा कशा पदरात पाडून घेते, कारण की लोकसभेची जागा जर आता आपण भाजपच्या माध्यमातून महायुती लढत असेल.
आम्ही महायुतीमध्ये ज्यावेळी काम करू आमचं काम हे प्रामाणिकपणे असणार आहे. म्हणजे बोलणार एक करणार एक असलं काम दादांनी आम्हाला शिकवलेलं नाही. आणि दादा एकदा ठरवतात तर पूर्णपणे पाठिंबा त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी देखील सांगायची आवश्यकता लागत नाही की एकदा दादांनी सांगितलं नाही आपल्याला काम प्रामाणिकपणे करायचं. डबल काम करण्याचं काम आम्ही आमच्या जीवनामध्ये कधीच केलेलं नाही आणि आम्हाला करायचं देखील नाही. शेवटी आपल्याला देशाचं अस्तित्व टिकून ठेवायचं आहे आणि एक वेगळं वातावरण या महायुतीचं महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, त्या दृष्टिकोनात आमचा हा प्रयत्न निश्चितपणे असणार आहे.
नक्कीच. दीपक भाऊ, आत्ताच राम मंदिर उद्घाटन सोहळा 22 जानेवारीला होणार आहे आणि म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित असणार आहे, त्यांच्या हस्ते तो सगळा सोहळा पार पडणार आहे. आणि काँग्रेसनी त्यांना जे निमंत्रण दिलं गेलं ते नाकारलं आणि नंतर मग बऱ्याच म्हणजे भाजपकडून पण टीका झाली की बाबा असं करायला नको हवं होतं, निमंत्रण तुम्हाला दिलं तर तुम्ही यायला हवं होतं. पण मुळात काँग्रेसची एक भूमिका आहे, भाजपची एक वेगळी भूमिका आहे, पण सगळ्यांचं जर मिळून बघितलं तर एक हिंदुत्व म्हणून किंवा भारताचं आपण ज्याला म्हणतो आराध्य दैवत आपण म्हणूया श्रीराम, तर त्या अनुषंगानं काँग्रेसने मांडलेली भूमिका तुम्हाला कशी वाटते?
एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक धर्माचं कुठलं ना कुठलं तरी दैवत हे असतंच. मग आपण हिंदूंनी प्रभू रामचंद्रांच्या विषयी असणारी जी आपली आस्था आहे आणि आता जे वातावरण संपूर्ण देशामध्ये अयोध्येमध्ये जे चालू आहे, श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम 22 तारखेला घेतलेला आहे, 22 जानेवारी, तर याचा अर्थानं की सर्व धर्मी एकत्र सुद्धा येणार या कार्यक्रमाच्या निमित्तानं. फक्त हिंदूच येतील असं नाही, प्रत्येकाला कुठून ना कुठेतरी वाटते की चला आपण अयोध्येला जाऊया आणि तिथलं वातावरण बघूया, नक्की काय केलंय. परंतु तो 400-450 वर्षापूर्वीचा लढा आहे आणि तो आदरणीय पंतप्रधान मोदींच्या कालावधीमध्ये या मूर्तीची प्रतिष्ठापना होती. याला खूप महत्त्व आपण दिलं पाहिजे, कारण की सर्वसामान्य माणसाला देखील असं वाटतं की नाही, ही प्रतिष्ठापना प्रभू रामाची व्हायला पाहिजे. हा भाव प्रत्येक नागरिकांचा निश्चितपणे आहे आणि आपण आपल्या परमेश्वरावरती प्रेम करायलाच पाहिजे. आपण आपल्या धर्माची जपणूक करायला पाहिजे. आणि हिंदुस्थानात राहतो तो हिंदू, बाकी याच्यापेक्षा वेगळी व्याख्या कशाला पाहिजे आपल्याला. त्यामुळे प्रत्येकाला त्या म्हणजे तो उत्सवच होणार आहे मोठा या देशामध्ये, या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे.
नक्की. भाऊ, एक थोडासा जिव्हाळ्याचा प्रश्न संपूर्ण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी, अर्थात तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रथम आहात आणि मग पदावर आहात, की राष्ट्रवादीत फूट पडणं हे कुठल्याच राष्ट्रवादी कार्यकर्त्याला निश्चितच पचलेलं नसेल, रुचलेलं नसेल. जेव्हा असं झालं की साहेबांचा गट वेगळा आणि दादांचा गट वेगळा, तेव्हा थोडंसं मन हललं असावं. काय झाली होती त्यावेळची सिच्युएशन? आणि अजूनही कार्यकर्ते असं म्हणतात की म्हणजे दादा काय आणि साहेब काय, आम्ही दोघं आमच्यासाठी सारखेच आहेत. काय म्हणजे हे वातावरण कसं काय काय
तर या सर्व गोष्टीचा नाही घडायला नको होतं हे आम्हाला देखील वाटतं, परंतु दादांच्या जीवनक्रमामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याचं संपूर्ण निवेदन दादांनी मुंबईच्या सभेमध्ये सांगितलं.
म्हणजे घडायला नको होतं हे तर नक्कीच.
जर पवारसाहेब 36व्या वर्षी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत असतील तर दादांनी काय 82व्या वर्षी मुख्यमंत्री नाही व्हायचं. आमची देखील कार्यकर्त्यांची इच्छा आहे ना की जो माणूस ताकद देतो जीवनामध्ये कार्यकर्त्यांना, अशा माणसाला जीवनामध्ये संधी दिली. आणि मला असं वाटतंय आम्ही देखील पवारसाहेबांना दैवत म्हणून आजपर्यंत मानलेलं आहे. पवारसाहेबांसाठी खूप काम आम्ही मंडळींनी केलेलं आहे, परंतु आता पवारसाहेबांनी अजितदादांना आशीर्वाद देण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे. एक लक्षात ठेव, वातावरण कुठल्याही पक्षामध्ये, आता शिवसेनेची अवस्था काय झाली आपण बघितलं, आता राष्ट्रवादीमध्ये तेच वातावरण जर अशा पद्धतीने होत असेल तर लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होतो की आपण नक्की कुठल्या दिशेने जायचं. कार्यकर्त्यांमध्ये तर राहतोच, परंतु आता तो जो विचार आहे तो कार्यकर्त्यांचा बदलत झाला की आपण नक्की कोणाकडे राहायचं, अजितदादांकडे राहायचं की पवारसाहेबांकडे राहायचं, तो विचार आता कार्यकर्त्यांचा पूर्णपणे पक्का झालेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या वातावरणावरती पवारसाहेबांनी जर अजितदादांना आशीर्वाद दिले तर खूप चांगलं होईल आणि या महाराष्ट्रातलं एक चांगलं वातावरण. दादांनी देखील हे स्पष्टीकरण केलं ना की बा अनेक वेळा साहेबांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही BJP बरोबर या महायुतीमध्ये टाईप करा असं साहेबांनी सांगितलं होतं, परंतु देखील नंतर आम्हाला रिव्हर्स साहेबांनीच घ्यायला लावला. या सगळ्या गोष्टीचा आढावा आता शेवटी अंतर्गत कौटुंबिक ह्याच्यामध्ये आपण पडणं योग्य नाही, परंतु शेवटी दोघे मोठे नेते आहेत, पवार साहेबांना एवढा अनुभव आहे संपूर्ण जीवनक्रमामध्ये, तर आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची साहेबांना विनंती राहील की बा दादांना त्यांनी आशीर्वाद निश्चितपणे दिला पाहिजे आणि एक चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अजित पवार हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. म्हणजे हा म्हणजे राष्ट्रवादी फुटायच्या आधीपासूनच सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. तर आता जास्तीत जास्त ताकद जर निर्माण केली, म्हणजे अजितदादा नेहमी म्हणतात अरे बाबा माझ्याकडे मॅजिक फिगर्स 145 नाही, मी मुख्यमंत्री कसा होणार. पण आता तुमच्यासारख्या शहराध्यक्षांनी ज्यांनी इतके वर्ष पुण्यामध्ये पुण्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामं केली, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीने जर ही एकजूट केली आणि ठरवलं की नाही दादांना यंदा मुख्यमंत्री करायचं, तर त्यासाठी प्रयत्नशील म्हणून पुण्यातून तुम्ही काय ताकद लावणार आहात, काय करताय?
एक लक्ष म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना की आणखीन 2 जर सीट आम्हाला मिळाले पुणे शहरात, ठीक आहे, मॅक्झिमम सीट जे मिळतील त्याच्यामध्ये दादांची असणारी महाराष्ट्रामधली जी ताकद आहे, म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राचा विचार दादांनी जोपर्यंत मांडलेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य नागरिक हा दादांबरोबर असणार. आणि दादांकडे समजा आता 42 आमदार असतील तर मॅक्झिमम अजून किती वाढतील हा देखील दादांचा दृष्टिकोन त्या ठिकाणी असणार आहे. आणि निश्चितपणे मॅक्झिमम सीट्स हे दादांचे त्या ठिकाणी येतील. आणि एक लक्षात ठेवा, मोदी साहेब असतील किंवा अमित शाह असतील, या देशाचं राजकारण ही मंडळी करतात, त्यांना महाराष्ट्र हा मजबूत ठेवायचा आहे, कारण की महाराष्ट्राचा सपोर्ट हा लोकसभेसाठी खूप मोठा असणार आहे. त्यामुळे एक चांगलं नेतृत्व जर त्यांना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर मिळत असेल दादांच्या रूपानं, तर निश्चितपणे हे परिवर्तन होऊ शकतं भविष्यामध्ये, असं मला वाटतं. म्हणजे माझ्या एकंदर 40 वर्षाच्या अनुभवावरून मला असं वाटतं की राजकीय जीवनामध्ये परिवर्तन हा नियतीचा नियम आहे, त्यामुळे परिवर्तन हे होऊ शकतं,
पण दादा लवकरात लवकर मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील हे निश्चितपणे तुम्हाला सांगता येत आहे.
व्हायला पाहिजे. इच्छा तर असावीच ना. आता मी शहर अध्यक्ष म्हणून काम करतो, मला वाटतं ना की माझा नेता मोठा व्हायला पाहिजे. त्यामुळे दादांविषयी असणारा आमचा जो आदरभाव आहे तो आणखी त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं काम होण्याकरता, शेवटच्या घटकापर्यंत काम पोचण्याकरता, सामाजिक बांधिलकी जपण्याकरता दादांसारखा मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे या महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच. आता आपण महापालिकेकडे वळूयात. अर्थात तो तुमचा अत्यंत जवळचा विषय, कारण की पुण्यात वैभव किंवा पुण्यामध्ये खरंच अर्थानं विकास आणि योजना जर राबवायच्या असतील तर महापालिका अत्यंत महत्त्वाची आहे. अर्थात आत्ता प्रशासक राज आहे, पण 2025मध्ये समजा त्या येऊ घातल्या तर महापालिकेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर 2012ला 51 जागा राष्ट्रवादीला मिळाल्या होत्या आणि 2017ला 39, म्हणजे साधारण 12 जागा कमी झाल्या. आणि 41 पैकी 21 प्रभागांमध्येच राष्ट्रवादीचं अस्तित्व राहिलं, उरलेल्या प्रभागांमध्ये राष्ट्रवादीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. पण आता शहराध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादीची ताकद महापालिकेच्या माध्यमातून वाढवण्यासाठी काय प्रयत्न?
हे पहा, आता प्रत्येक इलेक्शनला प्रत्येक वेळेचं वातावरण हे वेगळं असतं आणि आता मला कॉन्फिडन्स आहे की मी माझ्या कालावधीमध्ये मॅक्झिमम सीट ह्या राष्ट्रवादीच्या मी निवडून आणू शकतो. कारण कुठला कार्यकर्ता काम करतो, कुठं नक्की आपण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. आता गेले 35 वर्ष मी महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये आहे. म्हणजे शिक्षण मंडळामध्ये असताना 1992मध्ये मला पहिली संधी मिळाली. त्याच्यानंतर मी जे कॉन्स्टंट महानगरपालिकेमध्ये राहिलो, 4 वेळा नगरसेवक म्हणून राहिलो, उपमहापौर म्हणून काम केले आणि एक शिक्षण मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि ह्या कालावधीमध्ये खूप चांगलं वातावरण या पुणे शहरामध्ये दादांसाठी आहे, म्हणजे राष्ट्रवादीसाठी आहे. याचा फायदा निश्चित. पण आता या महायुतीमध्ये सीटचं वाटप कसं होईल ते देखील दादा आणि वरची मंडळी सगळे ठरवते, देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय शिंदेसाहेब ठरवतील आणि त्याच्या माध्यमातून किती जागा राष्ट्रवादीला मिळतील या सगळ्या वातावरणामध्ये? शेवटी एक लक्षात घ्या, म्हणजे जर तुम्हाला सत्ता टिकवायची असेल महानगरपालिकेमध्ये, निवडून येण्याची क्षमता असणारा कार्यकर्ता तिथं त्या ठिकाणी उमेदवार मिळणं खूप गरजेचं आहे. आणि आता जे वातावरण मी करतोय ह्या संपूर्ण शहरामध्ये, म्हणजे दादांना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या संघटनेच्या माध्यमातून करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तो मी प्रयत्न कायम राहील माझा तो. परंतु मला विश्वास आहे की जे काम आपण गोरगरीब, आता पुण्यामध्ये साधारण 143 झोपडपट्ट्या आहेत, झोपडपट्टीचा जो मतदार आहे त्यांच्या सुखदुःख असतं ती जाणून घ्यायला पाहिजेत ना आपण. मग त्या तळागाळापर्यंत आपण कसं आपली संघटना पोहोचू शकतो, दादांनी ह्या लोकांसाठी काय काम केलं ते त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न आपला असायला पाहिजे. युवकांसाठी आपण काय प्रयत्न करू शकतो, त्यांच्या नोकऱ्या कशा उपलब्ध होऊ शकतील, महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण विचार करायला पाहिजे. पुण्याच्या वाहतुकीच्या संदर्भामध्ये खूप सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ट्रॅफिकचा आणि वाहतुकीचा मोठ्या प्रमाणामध्ये या पुणे शहरामध्ये निर्माण झाला आहे, मग तो सोडवण्याकरता आपण कसे प्रयत्न करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण अग्रक्रम रावला पाहिजे की त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस हा चांगल्या पद्धतीने पुणेकरांना सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे, हा भाव आपला असायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून माझं काम चाललेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना एक पिढी आपली व्यसनाकडं वळत चाललेली आहे, युवा पिढी, त्याला देखील रोखण्याचं काम आपण करायला पाहिजे. आता मध्यंतरी आम्ही पोलीस कमिशनरला निवेदन दिलं किंवा मोठमोठे कॉलेजेस आपल्याकडे आहेत, परंतु आपण आपली संस्कृतीच विसरलेलो आहे आणि या संस्कृतीला जपण्याचा प्रयत्न फक्त नागरिकांचा किंवा आमचा नाही, तर पोलिसांनी देखील त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि संस्था चालकांना वॉर्निंग दिलं पाहिजे की बाबा या संस्थेमध्ये तुमची जी मुलं येतात ते नक्की काय करतात, शिक्षणासाठी येतात का व्यसनासाठी येतात, याचा वेध देखील त्यांनी या निमित्ताने घेतला पाहिजे. एक पब संस्कृती निर्माण झालेली आहे आपल्या पुणे शहरामध्ये, म्हणजे चांगले वेगवेगळे कपडे घालून वेगळ्या अवस्थेमध्ये जाण्यापेक्षा ही पिढी जगली पाहिजे, तिचा भविष्यकाळ उज्ज्वल असायला पाहिजे, हा भाव देखील आपला असायला पाहिजे. आणि तो प्रयत्न देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे मी माझ्या माध्यमातून तो करतोय. आणि अनेक वेळा मी दादांना देखील सांगितलंय, कमिशनर साहेबांना देखील सांगितलंय, कॉर्पोरेशन कमिशनरला देखील सांगितलंय, या सगळ्या गोष्टी सगळ्यांची जबाबदारी आणि हे आपण केलं पाहिजे. नाहीतर आपण एकीकडे नुसतं उडता पंजाबचं उदाहरण घेतलं तर पंजाबमध्ये जर तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी जर सर्वसामान्य माणसाला एखाद्याला विचारलं, बाबा तुमचा मुलगा काय करतोय, कुठं शिक्षण घेतोय, पंजाबमध्ये घेतोय का बाहेर, तर मॅक्झिमम 70% लोक तुम्हाला सांगतील की माझी मुलं मी फॉरेनला शिकायला पाठवलेली आहेत. कारण इथलं वातावरण एवढं खराब झालं की एखाद्या मुलावरती जर केस झाली तर संपूर्ण घराला त्या ठिकाणी जबाबदार धरलं जातं, पोलिसांचं हॅरेसमेंट एवढे मोठ्या प्रमाणामध्ये होते, मग मी कशा करता माझ्या मुलाला इथे या ठिकाणी ठेवू? तर असं वातावरण आपल्या पुणे शहरामध्ये राहायला नको. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या ना की आपण पुण्याचे नागरिक आहोत, एखाद्या कॉलेजकडे सहज तुम्ही चक्कर मारा, फर्ग्युसनच्या दिशेने तुम्ही जावा ना सकाळी, सिगारेट ओढणाऱ्या मुली मुलांइतकंच तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. मग ही आपली संस्कृती आहे का? मग याची जपणूक आपण करणार आहोत की नाही, हा देखील विचार. आणि मुख्य म्हणजे पालकांची देखील तेवढी जबाबदारी की आपलं मूल कॉलेजला गेल्यानंतर, आपली मुलगी कॉलेजला गेल्यानंतर खरंच ती कॉलेजमध्ये बसते का, नक्की काय करते, तिला विचारण्याचं काम देखील तुम्ही करायला पाहिजे ना ते विद्यार्थ्यांना की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की काय करताय. हे संपूर्ण जीवनक्रम जगत असताना पालकांनी आपलं आयुष्य जगत असताना या मुलांसाठी जर एवढा संपूर्ण आयुष्य वेचलं असेल तर त्या कर्तव्याची भूमिका त्या मुलांकडे असणं देखील गरजेचं आहे ना. त्यामुळे हे होत नाही आहे आपल्या या पुणे शहरात. नुसतं आपण म्हणतो की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, परंतु ही विद्या राहिली का पुण्यामध्ये, हा देखील विचार आपण या निमित्तानं करायला पाहिजे. आणि ही काळजी जर आपण आत्ता घेतली नाही तर पुण्यातली युवा पिढीचं खूप मोठं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. कारण एकंदर वातावरण तुम्ही बघा, रात्रीच्या वेळेमध्ये जा तुम्ही कोरेगाव पार्कमध्ये, की आपण पुणे शहरामध्ये राहतो की कुठल्या फॉरेन सिटीमध्ये आपण आलेलो आहोत. आपण म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचा अभाव एवढा आपल्या मुलांवरती पडलेला आहे, तर याच्यामध्ये परिवर्तन होणं खूप गरजेचं आहे. आणि ही आपली पालकांची पण जबाबदारी तेवढीच आहे. ही जबाबदारी जर पालकांनी घेतली नाही तर त्यांच्याच कुटुंबाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे पालकांना या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपल्या मुलांवरती आपण लक्ष द्या. आपली मुलगा मुलगी काय करतात हे जर आपण लक्ष दिले नाही, कारण तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्याकरता खर्च केलेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतं की माझा मुलगा इंजिनियर व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, वकील व्हायला पाहिजे, शिक्षक व्हायला पाहिजे, परंतु कधी होणार तो? तुम्ही जर दुर्लक्ष त्याच्याकडे केलं तर हे कधी शक्य होणार नाही. त्यामुळे ही लक्ष देण्याची वेळ आहे पालकांवरती. पुण्याची संस्कृती टिकवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे आणि एकदा जर ही वेळ निघून गेली तर खूप अवघड परिस्थिती या पुणे शहरामध्ये निर्माण होईल. जगणं मुश्किल होईल पुणेकरांचं, इतकी वाईट परिस्थिती निर्माण होईल. म्हणून आपण सगळ्यांची जबाबदारी या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. याला कुठेतरी योग्य न्याय देण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे आणि व्यसनापासून मुलं लांब ठेवण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. रात्री 3-3 वाजता जर तुमची मुलं घरी येत असेल तर काही हॉस्टेल आपले पुणे शहरामध्ये आहेत, रात्री 3-3 वाजता मुली त्या ठिकाणी कसे काय हॉस्टेल्स जे आहेत त्या ठिकाणचे चालक ते कशा पद्धतीने हे करतात, या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी तर सगळ्या पोलीस स्टेशनला आमच्या विद्यार्थी संघटनेला पत्र द्यायला लावलीत की असं जर काय आढळलं तर तुम्ही जबाबदार राहाल, असं स्पेसिफिक त्या पत्रामध्ये मेन्शन केलेलं आहे की तुम्ही हॉस्टेल देखील चेक करायला पाहिजे, त्या हॉस्टेलमध्ये नक्की काय चालतं. ही आपली नैतिक जबाबदारी. आपली पिढी जर चांगली राहिली नाही तर काय राहणार आहे आपलं भविष्यकाळ, हा देखील विचार या निमित्तानं आपण करायला. त्यामुळे आपण हे लक्ष देणं गरजेचं आहे. हे नुसतं इलेक्शन हा विषय नाही, सामाजिक बांधिलकी देखील या ठिकाणी राहिली पाहिजे, ती जपली पाहिजे, हा देखील विचार मी या निमित्तानं आपल्यासमोर मांडू इच्छितो.
नक्कीच, म्हणजे केवळ राजकीय विचार तुम्ही न करता या नववर्षात तो सामाजिक बांधिलकीशी देखील तुम्ही जोडलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. अगदी शेवटचे दोन प्रश्न आणि त्यातला आधीचा म्हणजे आत्ता महायुतीचं जे काही एक आपण म्हणू एक अलायन्स की जे एक भक्कम झालेले आहे, स्ट्रॉंग, आता अजित पवार गट देखील शिवसेना आणि भाजपशी आता एकत्रित आलेला आहे. तर कसं वातावरण आहे पुण्यात, काय वाटतं येईल पुण्याच्या संदर्भात काय?
आता महायुतीचा मेळावा आमचा परवाच झाला आणि खूप चांगल्या वातावरणामध्ये झाला. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचे कुठे ना कुठेतरी पहिल्यापासून राजकीय जीवनामध्ये संबंध आलेले आहेत. जे कोण पदाधिकारी भाजपचे असतील किंवा एकनाथ शिंदे गटाचे असतील, एकमेकांचा जो समन्वय आहे ना तो मैत्रीचं नातं आमचं आहेच ऑलरेडी, परंतु या निमित्तानं हे नातं आणखी दृढ होणार आहे. त्यामुळे एक चांगलं वातावरण. आणि मला असं वाटतं की पुणे शहरामध्ये महायुती झाल्यानंतर पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट देखील राहणार नाही असं मला विश्वास या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतो. कारण तेवढी ताकदच नाही ना, काँग्रेस पक्षाची तेवढी ताकदच नाही आहे, तेवढा स्ट्रॉंग उमेदवारच नाही आहे काँग्रेस पक्षाकडे. इच्छुक असू शकतात, शेवटी कार्यकर्त्यांनीच इच्छुक राहायचं असतं, उमेदवारी मागावी लागते, परंतु तेवढी कॅपॅसिटी असणारा कार्यकर्ता काँग्रेसकडे मला दिसत नाही आणि तसं वातावरण देखील नाही आहे पुणे शहरामध्ये.
भाऊ, एक शेवटचाच प्रश्न आता, या नववर्षात तुम्ही पुण्याचे शहराध्यक्ष म्हणून अजित पवारांना काय भेट देणार आहात?
मला असं वाटतं की पहिल्यांदा लोकसभा जिंकून देऊ ही पहिली भेट आमची दादांना असणार आहे, किंवा दादांनी आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला कधीही जीवनामध्ये तडा जाणार नाही. आणि पहिली इलेक्शन लोकसभेची आहे, त्यामुळे लोकसभेची इलेक्शन जिंकून द्यायची हीच दादांना खऱ्या अर्थाने भेट असणार आहे आमची.
नक्कीच लोकसभा जिंकून देणं हीच दादांना खऱ्या अर्थानं आम्ही दिलेली भेट असेल. आणि यावेळी महायुतीसाठी पुण्यामध्ये अतिशय उत्तम वातावरण आहे. जो कोणी महायुतीच्या विरोधात असेल निश्चितपणे त्याचं डिपॉझिट जप्त होईल अशी भूमिका या ठिकाणी दीपक भाऊ मानकर यांनी स्पष्ट केली. आणि नववर्षातले संकल्प आणि आपल्या पक्षाची रणनीती, पक्षीय बांधणी देखील त्यांनी या ठिकाणी मांडून दाखवली. अर्थातच या ठिकाणी दीपक भाऊ मानकर यांनी मांडलेल्या भूमिकेचं राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आता त्यांनी ते पालन करणं आहे आणि त्या पद्धतीनं पुण्यात तसं वातावरण तयार करणं आहे. अर्थात पुढे काय होणार आहे हा येणारा काळच ठरवणार आहे. धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आलात आणि अतिशय उत्तमरित्या आणि तुमच्या नेहमीच्या स्वभावानुसार रोखठोक शैलीत आणि सामाजिक एक दृष्टिकोन देखील तुम्ही या माध्यमातून मांडलात, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर हे होते दीपक भाऊ मानकर, पुणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष. अर्थात भाऊ जिथं तिथं कार्यकर्ते ही पहिल्यापासूनच पुणेकरांनी पाहिलेलं आहे. आता इलेक्शनच्या वेळी नेमकं काय होणार आहे, खरी कसब आहे, कारण की या ठिकाणी राष्ट्रवादीचं जे पूर्वीचं वातावरण किंवा गतवैभव होतं ते मिळवण्यासाठी भाऊ निश्चितच संघर्ष करतील आणि त्याप्रमाणे प्रयत्न देखील होत असतील. तर पुढच्या भागात अर्थातच एक नवा पक्ष आणि त्या पक्षाचे शहराध्यक्ष. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.